SINDHU SINDHU. Arjun, आम्ही तुझ्याशी कधी बोलणार पण नाही आणि भेटणार पण नाही. तू सुद्धा आमच्याशी बोलायला येऊ नकोस. हो.
अर्जुनशी मैत्री तुटायला माझा काहीच संबंध नाहीये. तुझ्यामुळेच तुटली ती मैत्री. तू त्याला देवळात घेतलंस म्हणूनच घडलं नाही सगळं, नाहीतर ही वेळच आली नसती.
मामनजी बोलवलं तुम्ही?
जेवणाची तयारी झाली का?
हो, स्वयंपाक तयार आहे. पानं वाढायला घेऊ का?
नको. काय काय केलंय आज?
नेहमीच भाकरी, भाजी, कोशिंबीर, चटणी आणि आमटी भात.
मग एक काम करायचं, सगळं पानात वाढून घ्यायचं आणि जेवायला बसायचं.
अहो मामनजी असं.
अहो तुम्ही जेवला नाही ते कळलंय मला. आधी जेवून घ्या, मग बोलू आपण. गोपिकाबाईंनी सगळं सांगितलंय मला.
मामनजी माझं चुकलंच ना हो. मी नको होतं बोलायला सासूबाईंशी, पण अहो खरंच सांगते, मी त्यांच्याकडे तक्रार करायला नव्हते गेले.
अहो तुम्ही कसली तक्रार करताय? उलट त्यांनीच माझ्याकडे तक्रार केली आहे माझ्या वागण्याबद्दल. आणि कुणाला सांगू नका, चांगली खरडपट्टी देखील काढली आहे त्यांनी माझी.
अहो
नाही नाही, त्यांनी केलं ते योग्यच केलं. आणि सुनबाई, तुमची यात काहीही चूक नाहीये आणि मी तुमच्यावर रागावलेलो पण नाहीये. हो, जुनी खोडं आम्ही काळानुरूप आम्ही बदलायला हवं हे कळतंय, पण वळत नाहीये. बुद्धीला पटतंय पण आचरणात काही येत नाही. त्यात तुमचा तो नवरा,
आता त्यांचं काय?
तोही माझ्यासारखाच हट्टी. मग त्याचे आणि माझे वाद होतात, ते विकोपाला जातात आणि मग त्याचा घरच्यांना त्रास होतो. खरं तर माझंही चुकतंच कधी कधी, पण तू नको काळजी करूस, अगदी निश्चिंत राहा.
मामनजी मी बोलून बघू का त्यांच्याशी एकदा?
अगं नको नको बोलूस. तो आज घरी आला की मी त्याच्याबरोबर कुठलाही वाद घालणार नाही, हा शब्द देतो मी तुम्हाला. आणि आता एक क्षणही माझ्या समोर उभं राहायचं नाही. म्हणजे आधी जेवून घ्यायचं आणि मग बाहेर यायचं. आणि कुणाचीही वाट बघायची नाही, एकट्यानं जेवायचं, त्याने काही बिघडत नाही.
चालेल.
आणि हो, जेवला नाहीत तर मी स्वतः पान वाढून देईन. हा.
अहो नको, जेवते मी.
हम्म.
काकू. हा भूक लागली.
देवव्रता, तुला परिस्थितीचे काही भान? सारखे जेवण जेवण काय करतोस?
मामनजी अहो,
तुम्ही काहीही बोलू नका आणि त्याची बाजू अजिबात घेऊ नका. त्याला त्याची जबाबदारी कळायलाच हवी. मुलांनो, काल तुम्ही मंदिरात जाऊन जे प्रताप केलेत त्यामुळे हिला किती त्रास झालाय तुम्हाला माहित आहे? आज जेवलेली नाहीये ती, त्यामुळे यापुढे असले प्रकार व्हायला नको. जरा मोठे व्हा आणि जबाबदारीने वागा, कळलं?
अर्जुन, आम्ही तुझ्याशी कधी बोलणार पण नाही आणि भेटणार पण नाही. तू सुद्धा आमच्याशी बोलायला येऊ नकोस.
अर्जुनशी मैत्री तुटायला माझा काहीच संबंध नाहीये. तुझ्यामुळेच तुटली ती मैत्री. तू त्याला देवळात घेतलंस म्हणूनच घडलं नाही सगळं, नाहीतर ही वेळच आली नसती. तुझ्यामुळे आज त्याचे हे हाल होत आहेत.
सिंधू, माझा गृहपाठ पूर्ण होत आलाय. तुझा गृहपाठ झाला ना की आपण खेळायला जाऊ. हा, काय झालं सिंधू?
तू माझ्याशी खोटं बोललास ना? मी चांगली मुलगी नाहीये, मी वाईट मुलगी आहे. सगळं काही वाईट माझ्यामुळेच घडतं. माझ्यामुळे अर्जुन दुखावला, माझ्यामुळे सर्व ते उपाशी राहिली. सगळं वाईट माझ्यामुळे होतं.
अगं असं काही नाहीये. कोणी सांगितलं तुला?
हो, असंच आहे.
अगं तुला माहितीये का, खरं तर तू खूप चांगली मुलगी आहेस. हे बघ, दामोदर काकांचा जीव कोणी वाचवला? तूच. लेले गुरुजींचा खोटारडेपणा कोणी उघडकीस आणला? तूच. अर्जुनला अभ्यास येत नाही, त्याला मदत कोण करतं? तूच. घरातली सगळी कामं तू शिकलीस आणि मुख्य म्हणजे मला आवडतात म्हणून मोदकही शिकलीस तू. अगं खरंच तू खूप चांगली मुलगी आहे.
मला बरं वाटावं म्हणून तू असं म्हणतोयस ना? जा, आता मी बोलणारच नाही तुझ्याशी.
अगं मी खरंच सांगतोय.
धाकटी आई नेहमी मला अवलक्षणी म्हणायची आणि माझ्यातून काहीच चांगलं होणार नाही असं म्हणायची. मला आता बाबांकडे जायचंय, तेच मला नीट समजून घेऊ शकतात.
काय?
हो, आता मी उद्याच बाबांकडे जाईन.
अगं तू वेडी आहेस का? तिकडे का जातीयस तू?
इथे सगळ्यांना माझ्यामुळे त्रास होतो. मी इथे नाही राहणार. मला आजींना मात्रा उगाळून द्यायचंय आणि मग स्वयंपाकात मदत करायची. सगळी कामं पूर्ण झाली की मी उद्या बाबांकडे जाते.
अगं ए सिंधू, अगं काकूला लगेच सांगायला हवं.